औंध उपसा योजनेचे पाणी 21 गावांना देणार जयकुमार गोरे. मुद्दाम काही जण समाविष्ट गावांचा संभ्रम निर्माण करत आहेत. औंध उपसा सिंचन योजना दिलेल्या वेळेत पूर्ण करणाऱ्या योजनेबाबत काही लोक मुद्दाम पाणी फक्त 16 गावांनाच येणार आहे असं सांगून 16 का 21 गावं असं संभ्रम निर्माण करण्याचं काम करतायत. मात्र या योजनेचं पाणी 21 गावांना देणार असल्याचं प्रतिपादन ग्रामविकास व मंत्री तथा नामदार जयकुमार गोरे यांनी व्यक्त केले. हर घर नल हर घर जल अंतर्गत कोकराळे गावात 72,58,033 रुपयांची नळ पाणी पुरवठा योजना राबवण्यात आली असून या पाणीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उद्योजक अंकुशभाऊ गोरे, सोमनाथ भोसले, विशाल बागल, भरत जाधव, डॉक्टर विवेक देशमुख, अक्षय थोरवे, कोकराळे, तालुका खटाव इथं ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. मनोज सावंत, भीमराव मदने, संतोष जाधव, निलेश फडतरे, मनोज पाटील, अविनाश सावंत, जालिंदर चव्हाण, सचिन सूर्यवंशी, नारायण गायकवाड, रामचंद्र गायकवाड, रमेश सावंत, दीपक बुचडे, ओंकार गुरव, ओंकार भोसले, शिवाजी राजगे, संदीप गुरव, अजित माळी आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना नामदार गोरे म्हणाले की पूर्वी आपल्याला दुसऱ्या तालुक्यात जाऊन विकास कसा असतो ते पाहावं लागत होतं. आता तुमच्या तालुक्यात बाहेरचे लोक येऊन विकास कशाला म्हणतात ते बघत आहेत. विकास कामं करणाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा असंही नामदार गोरे यांनी आवाहन केलंय. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.